लक्ष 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 लक्ष.
सातपूर कॉलनी येथे दशनाम गोसावी समाजातर्फे हिंगलाज मातेचा दुसरा वर्धापन दिन उत्साहात साजरा. श्रमिक नगर गुरुद्वाराजवळ सातपूर या ठिकाणी दशनाम गोसावी समाजाच्या वतीनं हिंगलाज मातेचा पहिला वर्धापन दिन समाज बांधवांच्या मोठ्या उपस्थितीत भक्तिभाव व जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून दिनकर अण्णा पाटील, अमोल दिनकर पाटील, लता दिनकर पाटील यांचे कुटुंबीय सहभागी झाले होते. या कुटुंबास आरतीचा मान देण्यात आला. त्यांच्या उपस्थितीत देवीची महाआरती पार पडली. यावेळी समाजातील दानशूर व्यक्तींनीही आपली उपस्थिती आणि योगदान देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. यामध्ये संजय बबन गोसावी, आशा बबन गोसावी तसेच संजय रामगिरी गोसावी यांचे विशेष योगदान उल्लेखनीय ठरलं. समाजातील एकोप्याचं आणि भक्तिभावाचं दर्शन घडवणारा हा उत्सव अनेकांच्या मनात चिरकाल घर करून राहिला. या ठिकाणी सकाळी 6 वाजता अभिषेक पूजा, सकाळी 8:30 वाजता होम व यज्ञ पूजा तसेच दुपारी महाप्रसाद आरती संपन्न झाली. Nashik Laksh News bureau report, Nashik.